चालू बघा भाकरी करायला. 12 वाजलेले म्हणून भाकरी करावं म्हटलं. मला काय भूक नाही, पण ह्यांना जनावर राखून आले ते म्हणल्यावर भाकरी तर करून घातल्याच पाहिजे. गॅसच्या शेगडी नव्हती बघा, जुनी होती ती सोडवली, ती निघताना गणा कापलेच हाताला इथं मला जरा दिसणार काय करायचं म्हणून चालू केली तर मसरं आली. म्हणलं आता बांधून यावं ते. आणि परत गॅस पेटवून ठेवला, मग तवा तर तापतोय. बाहेर बी जळान भिजलं या ठेवून नव्हतं टेन्शन म्हणजे तसंच काय करायचं, किती बी केलं आणि किती नाही केलं शेवटी आपल्यावरच येतं. त्यामुळं काय नाही बघा, कुणाला काय म्हणायचं ते म्हणा, सगळेच वाईट म्हणते ते. त्यामुळं चांगलं म्हणणार तर कोण या जगात नाहीच मला. सगळेच म्हणते ती पूजा काय चुकतं. घरचं कंडिशन बघितल्यावर माणसं सगळेच हातार देते आहे का. मस्त घर लय हे केलं, पण आता काय शेवटी हेच असतंय ना. खाली कापड बिपड नसल्यामुळं बस लागतंय करून. मोरान धरलाय. सकाळी पाणी नव्हतं, चालू केली परत आणि आता आंघोळीला गेलं तर बघा ह्यांनी तशीच मसरं नेली ती. 8 वाजता दूध घालून आलं, पिंडीचं पोतं घेऊन आलं. मी बी घर आता भांडी घासली, पाणी नव्हतं कसलंच. पोरासने अंग पुसून घेतलं गार पाण्यानं. म्हणलं आंघोळ घातलं की लयच आजारी पडते. बापूची काय तापच निवड नाही न्यावं लागतंय काय की दवाखान्यात. लय आजारी पडलं म्हणजे काय करायचं आपण होतंय ना. मनाला दुखती आहे. तुमचं झालं का स्वयंपाक सांगा. माझं तर आहे बाबा बरोबर चालू आहे आत्ताशी करायला. रात्री केल्या 4 भाकरी, त्यातल्या 2 टाकल्या कुत्र्याला आणि 2 पोरांनी अर्धी, मी कोरभर आणि दीड खाऊन तेवढी संपवली. 2 म्हणजे कोरभर होतीच, 2 कोरभर टाकली.
करायला तर केलं ते आणि रस्त्यावर कोणाला काय माहिती माहिती, सगळी कंडिशन मलाच माहिती आहे. बारका गॅस लुकू लुकू हलतोय. बेडमध्ये घालून ठेवली होती ती शेगडी मी. आता सगळं सामान पडले सण मोनाने मी काढलं. तर भाकरी करायचं दोन चार तर करायला पाहिजे त्या दोन. भूक केली का मोना? नको भाकर. भूक केली का?
नाही.
नाही.
मला एक बशी भाकर करायची, थोडी थोडी करायची, थोडी.
बरं.
मला थोडं पीठ दे आणि मी इथं करते. तू तू तुझ्या तुझ्या मोठ्या भाकर, आम्हाला मोठे काय खा करू आतच नसते, आम्हाला येत नसतात मोठं. मी करणार भाकरी थोडी. माझी माझी मला मला द्यायची, मी केले.
तो अजून भाकरी करायला आली का? थोडं थोडं तुला करता ते वाटत आहे का नाही?
हा हा, मला येते. मी तुझ्या सुकून सुकून बघले.
माझं बघून बघून शिकली.
हा.
सगळं माझ्यावरच येतं. तर बघा, चार भाकरी केल्या बघा. एक, दोन, तीन आणि एक चार. बस झालं. माझं डोकंच राहिना दुखायला, एवढं दुखतंय की बोलायचं काम नाही. अवघड आहे नुसतं. माझंच थोबाड दिसतंय सगळं तिकडं. असं ते काय करायचं? इतक्या दिवस मी गप बसली, गप बसली, गैरफायदा उचलला. काय करायचं? जाऊ द्या, आपलंच मीठ माजोरी म्हणायचं, गप बसायचं. कुठं जाणं नाही, येणं नाही. आजारी पडलं तर काम करायचंच, करायचंच, करायचंच. परत वर तांगड्या करायचा. ह्यांच्यामुळे झाले, तुझ्यामुळे बरं वाटलं. काय द्यावं, अवघड आहे नुसतं. शेगडी बारीक असल्यामुळे भाजेना लवकर भाकरी, लवकरच भाजत नाही. मी जरा जाडच केली, असू दे म्हणलं, बाद झाले आता. एवढी काला करून खाल्ली तरी बाद झाली. एखादी भाकर हलवू नको मोना, नीट डर ना. काय करायचं, आपलंच मीठ माजुरी म्हणायचं आणि गप्प बसायचं. किती दिवस मी अशी मोठ धरली, अशी उघडी केली तर सगळ्या घरातनं, गावातनं, महाराष्ट्रातनं. आपली गप्प आहे मी. कुठं कुठं नाद लागायचं, कुठं लागायचं. लय कष्ट केलं. माझ्या इतकं कष्ट करून कोणी बोलणं खाल्लं नसेल. रात्रीपासून माया माझ्या जीवाला मला माहिती आहे की मी कसं कसं सोसलंय. हां, अहो, आजारी पडलं तरी काम करायचं आहे. सगळं धुणं, पाणी, भांडी पिंडीन घासायचे, जनावर बघायची, दूध काढायची.